शिस्तीचं पालन, कारण ज्या आपण उत्साहाने आणि आनंदाने जात आहोत त्याला कुठे दुःखाचे गालबोट लागणार नाही याची काळजी आपण घ्या. आपण शिस्तीचं पालन करा. आपण देवाचरणी परमेश्वराचरणी जात आहोत, माऊलीचरणी जात आहोत. आपण जाताना काहीतरी संकल्पही केला पाहिजे. आपण जे आपल्यातील वाईट गुण असतील, जे दुर्गुण असतील ते विसरून दुसऱ्याच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. या कार्यक्रमास आदरणीय जगनशेठ पाटील यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे साडी वाटप होत आहे. ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. अशा प्रकारची जनसेवा करणं हीच खरी ईश्वर सेवा असते. म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असंच सत्कार्य घडत राहो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो. आणि आपण सर्वांना, पायी जाणाऱ्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो की त्यांचा प्रवास सुखाचा हो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट हा. शुभेच्छा पण घ्या, लगेच शुभेच्छा घ्या. नाही, माईक मध्ये बोलले ते. कोण बोलला?
ज्या ज्या वेळेला तुम्हाला काय लागेल त्या त्या वेळेला सगळं काही पुरवण्याचं आणि विशेष म्हणजे ते स्वतः आणि सर्वांना नाश्त्याची, पाण्याची, त्याचप्रमाणे संध्याकाळी गेल्यानंतर सूप वगैरे सर्वांना त्यांना या ठिकाणी माऊलींना प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुर आरोग्य प्राप्त हो, अशी सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडत राहो. सगळ्या गोष्टीमध्ये परिवर्तन झालेलं आहे. तेव्हा पुनश्च या ठिकाणी
या या.
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कुठं आणते?
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वर्षी उपस्थित राहत होते, परंतु काही दिवसापूर्वी त्यांचं देवलोकातून जाणं झालेलं आहे आणि म्हणून सर्व वारकऱ्यांच्या तर्फे त्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि चला, वेळ संपलेली आहे. मी चला चला या या.
सर्वप्रथम आळंदी पायी पालखी सोहळा दोन हजार चोवीस यावर्षी मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न होत आहे आणि आज आमणे ते आळंदी असा प्रवास सुरू झालेला आहे. आणि माझी एक विनंती आहे की सर्व भाविकांनी या पालखी सोहळ्यात सहभागी व्हावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा, हीच माऊलीची प्रार्थना. आणि यावर्षीचा पालखी सोहळा प्रमुख म्हणून मी काम करत असताना का माझ्याकडनं जास्तीत जास्त चांगल्या कामाची अपेक्षा मंडळाने ठेवलेली आहे आणि ती हो हीच माऊलीचरणी प्रार्थना. वारकरी संप्रदाय आमणे लोणार हा दानशूर परिसर आहे आणि वेळोवेळी आम्ही ज्या माणसांना विचारलं ते आम्हाला सहकार्य करतात आणि कुठला काम हाती घेतला तर त्या कामाला जास्तीत जास्त प्राधान्य देऊन देणगीच्या स्वरूपात मदत करीत असतात. आणि आज आम आळंदी येथे पसायदान जी धर्मशाळा उभी राहिले ते आमणे लोणार परिसरातून दात्यांमुळे राहिलेले आहे. आणि अजून पंढरपूरला यावर्षी जागा घेतलेली आहे, त्या जागेसाठी साठी सुद्धा जास्तीत जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. रूम बत्तीस रूम बुक केलेले आहेत आणि दोन स्लॅबची कामं दोन डेव्हलपर्स करून देणार आहेत. आणि परिसरातील सर्व लोकांचा प्रतिसाद असा आहे का आपली धर्मशाळा लवकरच हो, आम्ही जास्तीत जास्त मदत करू आर्थिक स्वरूपात आणि अशीच मदत नेहमीच होत असते. त्याबद्दल वारकरी संप्रदाय आमणे लोणार परिसराचे आम्ही लय ऋणी आहे, कारण असा परिसर कुठं आम्हाला बघायला भेटत नाही. कारण जो पण काम हाती घेतो त्यात मोठा सिंहाचा वाटा असेल तर आमणे लोणार परिसराचा. आणि आमचे जन अध्यक्ष जनार्दन महाराज, सर्व कमिटी ही सर्व तन मन धनाने सहकार्य करीत असतात, त्यांचेसुद्धा मी मनापासून आभारी आहे. तसेच वारकरी संप्रदाय आमणे लोणार परिसरातून सर्व आणि मार्गात सर्व मंडळी आम्हाला असं चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात, त्यांचेसुद्धा मी अत्यंत आभारी आहे. अशी सेवा त्यांच्याकडनं दरवर्षी होत राहो हीच माऊलीचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.